या बोला पार्थे म्हणितले सांग पा श्रीकृष्णाते. काय म्हणिपे स्थितप्रज्ञाते वोळखो केवी? हे ऐकून अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, देवा, स्थितप्रज्ञ कोणाला म्हणावे व तो कसा ओळखावा हे आपण सांगावे. आणि स्थिर बुद्धी जो म्हणिजे तो कैसिया चिन्ही जाणीजे. जो समाधी सुख भुंजे अखंडित. ज्याची बुद्धी परमात्म्याच्या ठिकाणी स्थिर झालेली आहे आणि जो सदैव समाधी सुखात रममाण झालेला असतो त्याला कोणत्या लक्षणांनी जाणावे? तो कवणे स्थिती असे? कैसेनी रूपी विलसे? देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. हे लक्ष्मीपती देवा, तो कोणत्या स्थितीत असतो, कोणत्या प्रकारे आचरण करत असतो हे सर्व आपण मला सांगावे. तव परब्रह्म अवतरणू जो षड्गुणाधिकरणू. तो काय तेथ नारायणू बोलतू असे. तेव्हा यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य या सहा गुणांचा आश्रयस्थान असलेला श्रीकृष्ण बोलू लागले. श्री भगवान उवाच. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान्. आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. श्री भगवान म्हणाले, अर्जुना, जेव्हा मनातील सर्व वासनांचा तो त्याग करतो आणि स्वतः आत्मस्वरूपाच्या ठिकाणी पूर्ण संतुष्ट होतो तेव्हा त्या पुरुषाला स्थितप्रज्ञ असे म्हणतात.